प्रेक्षक हो नमस्कार. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. kalyaninagar परिसरात अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाला जामीन मिळाल्यानंतर संतापाची लाट संपूर्ण राज्यात उसळली. बापालाच बेड्या ठोका, मोठ्या घरच्या दिवट्यांना आवरा या मथळ्याखाली सारिपाट मांडला गेला. संपूर्ण महाराष्ट्रातील समाज माध्यमे आणि मीडियातून हे प्रकरण उचलून धरण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची दखल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने घेतली. यानंतर पुणे पोलिसांची तपासाची गती वाढली आणि या दिवट्या पोराचा बाप म्हणजे विशाल अग्रवाल याला थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन बेड्या ठोकण्यात आल्या. अग्रवाल याला पळून जाण्यात मदत करणारा त्याचा वाहन चालक मदतनीस यांनाही बेड्या ठोकण्यात आल्या. याशिवाय मद्य देणारा हॉटेल मालक, व्यवस्थापक, बार काउंटर सांभाळणारा अशा सर्वांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. देवेंद्रजी आणि त्यांच्या गृह विभागाच्या या कारवाईचे पुणेकरांसह राज्यातील जनतेने स्वागत केले आहे. देवेंद्र फडणवीसांच्या कारवाईच्या आदेशानंतर पुणे पोलिसांनी कारवाईचा सपाटा लावला असून चोवीस तासात या प्रकरणी सात जणांना अटक केली आहे. kalyaninagar परिसरात भरधाव वेगात गाडी चालवून दोघांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन मुलाला पंधरा तासात जामीन मिळाल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली होती. पोलिसांनी चुकीचा तपास केला, पैशाची सेटलमेंट केली असा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. त्यानंतर हे प्रकरण चांगले तापले. आता याच मुद्द्यावरून पोलिसांनी कारवाई करत संपूर्ण देशाच्या नजरा वळवल्या आहेत. काल देवेंद्र फडणवीस यांच्या कारवाईच्या आदेशानंतर पुणे पोलिसांनी चोवीस तासात या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली आहे. पुण्यात भरधाव वेगात गाडी चालवून दोघांचा जीव घेणाऱ्या मुलाचे वडील आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल हा घटना घडल्यानंतरच्या रात्रीपासून पसार झाला होता. त्याला पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली आहे. G M plaza lodging and रेस्टॉरंटमधून पुण्याचे उद्योजक विशाल अग्रवाल याला अटक करण्यात पोलिसांना यश आले. विशाल अग्रवालसह त्यांचा ड्रायव्हर आणि अन्य एक व्यक्तीलाही अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या ड्रायव्हरचं नाव चत्रभुज डोळस असून त्याच्यासोबत राकेश पौडवाललाही अटक करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलाला मद्य देणारा हॉटेल काझीचा मालक प्रल्हाद भुतडा आणि मॅनेजर सचिन काटकर, त्याच्यासोबत हॉटेल ब्लॅकचा संदीप सांगळे आणि बार काउंटर जयेश बोनकर याला देखील अटक करण्यात आली आहे. विशाल अग्रवाल हा पुण्यातील ब्रह्मा कॉर्प या बांधकाम उद्योग समूहाचा प्रमुख आहे. मुलगा अल्पवयीन असूनही त्याला कार चालवायला दिल्याबद्दल विशाल अग्रवाल याच्यावर मोटार वाहन अधिनियमाच्या कलम तीन, पाच आणि एकशे नव्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर आपला अल्पवयीन मुलगा दारू पितो हे माहीत असूनही त्याला पार्टी करण्यास परवानगी दिल्याबद्दलही त्याच्यावर आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र हा गुन्हा दाखल झाल्यानंतर विशाल अग्रवाल हा not reachable झाला होता. अखेर त्याला पुणे पोलिसांनी संभाजीनगर येथून अटक केली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.